नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या सर्वाधिक जागा निवडून आणण्यामध्ये भाजप युवा मोर्चाचा सिंहाचा वाटा आहे. युवा मोर्चाचे कार्यकर्ते पाच वर्ष अविरतपणे कार्यरत असल्याचा फायदा निश्चितच पक्षाला होतो. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मोठ्या फरकानं जिंकण्यासाठी देखील युवा मोर्चाची टीम सज्ज असल्याचं प्रतिपादन युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे यांनी केलं. पाथर्डी शहरातल्या आमदार मोनिका राजळे यांच्या व्हाईट हाऊस कार्यालय येथे पाथर्डी शेवगाव मतदारसंघातील युवा मोर्चा सदस्य नोंदणी अभियान मेळावा संपन्न झाला. यावेळी ते बोलत होते. यावेळी बोलताना मोरे पुढे म्हणाले की राज्यामध्ये पंचवीस लाख सदस्यांची नोंदणी युवा मोर्चाच्या वतीनं करण्यात येत आहे. प्रत्येक नोंदणीधारक युवकाला एक झाड सप्रेम भेट देण्यात येणार आहे. पक्षवाढीसह पर्यावरणाचं संतुलन राखण्याचं काम देखील या माध्यमातून करण्यात येईल. वाडीवस्ती, महाविद्यालय यासह जिमपासून तर मॉल याद्वारे युवकांपर्यंत पोहोचण्याचं काम मोर्चाच्या वतीनं करण्यात येत आहे. निवडणुकीपूर्वी सुमारे दहा लाख युवकांकडून विविध प्रकारच्या सूचना आम्ही समजावून घेतल्या. यामुळे फक्त पक्षाच्या धोरणानुसार नव्हे तर जनतेच्या अपेक्षेनुसार देखील जाहीरनामा आम्ही प्रसिद्ध केला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी आम्ही चालू केली आहे. वरिष्ठांचा आदेश आल्यास निवडणुका स्वबळावर लढण्याची देखील युवा मोर्चाच्या वतीनं तयारी करण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं.
असतं की प्रत्येक पक्ष इलेक्शनच्या वेळी एक अजेंडा देतो आणि तो कॉमन अजेंडा असतो का आम्ही युवकांसाठी हे करू, ते करू. पण आम्ही यावेळी युवकांकडे संकल्पना घेऊन युवकांसाठी काय करायचं याची संकल्पना घेऊन पूर्ण महाराष्ट्रात गेलो. त्याच्यामध्ये आम्हाला सहा लाख सत्तर हजार ऑफलाईन फॉर्म आले आणि तीन लाख आम्हाला ऑनलाईन फॉर्म आले. आम्ही त्याच्यानंतर चार हजार दोनशे साठ बाईक रॅली केल्या, चार हजार पाचशे ऐंशी आम्ही युवकांचे नॉन पॉलिटिकल कार्यक्रम केले. म्हणजे तेवढे कॉलेजेसला गेलो, जसं वाड्या वस्त्यावर गेलो, वस्तीवर गेलो. या सगळ्यामध्ये आम्ही सतरा लाख युवकांपर्यंत पोहोचलो. त्याच्यानंतर दोन तीन आमचे विजय वडेट्टीवार यांच्या विरोधामध्ये आम्ही आंदोलन केलं. असे युवा मोर्चाने या विधानसभेच्या पहिले खूप मोठ्या प्रमाणात काम केलं आणि यावेळी विधानसभेमध्ये युवा मोर्चाच्या भारतीय जनता पार्टी सत्ता येण्यामध्ये सिंहाचा वाटा झाला. आणि आदरणीय देवेंद्र भाऊ आहेत आमचे नेते, माननीय मुख्यमंत्री आदरणीय बावनकुळे साहेब प्रदेशाध्यक्ष, आमचे प्रभारी विक्रांत पाटील, या सगळ्यांनी कौतुक म्हणून देवेंद्र भाऊंनी युवा मोर्चाला बोलून यावेळी युवा मोर्चा स्वागत केलं. त्याच्यानंतर आता सर-, सरकार आली आहे, भारतीय जनता पार्टीचं काम चालू झालं. आता सदस्यता अभियान हे घेऊन युवा मोर्चा पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरतोय. पंचवीस लाख युवकांना जोडण्याचं आव्हान आम्ही घेतलेलं आहे आणि महाराष्ट्रामध्ये माझे सगळे पदाधिकारी पंचवीस लाखाच्या सदस्य नोंदणी पूर्ण करण्यासाठी जातात आहे. ह्याच्यासाठी पण आम्ही कॉलेज, ट्युशन क्लासेस असतील, जिम असेल, अशा वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही जातोय आणि युवकांना जोडण्याचं काम करतो. मग त्यावेळी एक संकल्पना केली की एक सदस्य जोडून एक झाड देतोय आम्ही. आम्ही प्रत्येक मतदारसंघात तर पूर्ण युवा मोर्चाने डिलिटेड यादीवर काम केलं आणि तीन लाख ऐंशी हजार आम्ही नावं रिकव्हर केली. असं टोटल आम्ही साडे दहा ते अकरा लाखापर्यंत नवीन मतदारांपर्यंत आणि जुने जे मतदार त्यांनी रिकव्हर केले. हे युवा मोर्चाने पहिल्यांदा टास्क. मग आयडियाज फॉर विकसित महाराष्ट्र ही संकल्पना घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये गेलो. पूर्ण महाराष्ट्रातले संघटनात्मक अठ्ठ्याहत्तर जिल्ह्यात आमचे प्रदेश पदाधिकारी असतील, जिल्ह्याचे अध्यक्ष असतील, मंडळाचे अध्यक्ष असतील, तालुक्याचे अध्यक्ष असतील, हे सगळे प्रत्येक कॉलेजेसवर गेले.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माजी नगराध्यक्ष डॉक्टर मृत्युंजय गर्जे होते, तर उत्तर महाराष्ट्र प्रमुख योगेश मैंद, निरंजन डहाळे, अभय आव्हाड, नंदकुमार शेळके, शहराध्यक्ष बंडू बोरुडे, अमोल गर्जे, प्रवीण राजगुरू, मुकुंद गर्जे, नितीन दहिवाळकर, सचिन वायकर, शुभम गाडे, पुरुषोत्तम आठरे, सोमनाथ अकोलकर, सतीश शिरसाट आदी उपस्थित होते. S nine मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.